मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या संघर्षाला मोठ्या प्रमाणात यश मिळताना दिसत असून गावोगावी कुणबी नोंदी सापडत आहेत. पंढरपूर तालुक्यातील कुणबी नोंदी शोधण्याचे काम सुरू असून सर्वे देखील सुरू आहे. मात्र या कामाची गती वाढवणं गरजेचं आहे. तसेच ज्या ज्या ठिकाणी कुणबी नोंदी सापडत आहेत त्याची माहिती जनतेला द्यावी अशी मागणी रांजणी येथील सकल मराठा समाजाने केली आहे. रांजणी ग्रामपंचायत व सकल मराठा समाजाच्या वतीने तहसीलदार आणि प्रांत अधिकारी यांच्यामार्फत सरकारला निवेदन दिले असून कुणबी नोंदीची माहिती देण्यासाठीची मागणी केली आहे. तसेच या कामाची गती वाढवावी आणि पारदर्शकता आणावी, अन्यथा मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार पुन्हा आंदोलन करावे लागेल असा इशारा देखील सकल मराठा समाजाने दिला आहे.
जय शिवराय. सकल मराठा समाज रांजणी व ग्रामपंचायत रांजणी यांच्या वतीने जे कुणबी नोंदी निघालेल्या आहेत पंढरपूर तालुकाभर, त्या नोंदीची कुठलीही कारवाई झालेली नसून त्या कारवाईच्या संदर्भात आम्ही आता तहसीलदार साहेबांना रांजणी ग्रामपंचायत व रांजणी सकल मराठा समाज यांच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. या नोंदीवर तात्काळ कारवाई करण्यात यावी ही सकल मराठा समाजाची विनंती आहे.
जय भवानी, जय शिवराय. आपल्या कुणबी तालुक्याभर जी कुणबी नोंदी आहेत त्याच्या जी का शासनाच्या वतीने जे हे तपासणी चालू आहे, त्याचे कागदपत्रे नुसतं दाखवलं जात आहे आम्हाला की आमचं प्रगतीपथावर काम चालू आहे, पण प्रत्यक्षात तसं काहीच नाही. नुसते आम्हाला आल्यानंतर सगळ्या ह्यांना तालुक्यातील सगळ्या ग्रामस्थांना सांगितले जाते की आमचा प्रगतीपथावर काम चालू आहे, पण तसं काहीच काम इथं दिसत नाही. आणि जर ह्याने असं योग्य प्रकारे जर नाही दखल घेतली तर आम्ही मनोज जरांगे दादा पाटील यांच्या आदेशानुसार पुढील दिशा ठरवणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.